नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर बघा, सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ आहे आणि मस्त असं आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आज आहे भोगी, तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आत्ताच आंघोळ वगैरे करून आले, आता देवाला दिवा वगैरे लावते, दुकान उघडते. आणखीन बाकीचं काहीच केलेलं नाही, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवातच केलेली आहे. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या व भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर ताईंनो, नेहमीप्रमाणेच पहाटे चारला उठलेली आहे. सणवार म्हटलं की चारला उठावं लागतं, एरवी मात्र पाचला उठत असते. पण आजसुद्धा चारला उठून सगळं जे आहे ते आवराआवर केलेली आहे. पण आज तुमच्याशी शेअर केलेलं नाही मी आज बाहेरचं सगळं आवराआवरी करायला, कारण आज आहे भोगी. म्हटलं नको पारस बिरस काढलेलं शेअर करायला, म्हणून डायरेक्ट सुरुवात आंघोळ केल्यानंतरच व्हिडिओला स्टार्ट केलेली आहे. इकडे दुकान उघडलेलं आहे, दुकानाची सगळी साफसफाई, काउंटर वगैरे सगळं पुसून घ्यायचं आणि सुरुवातच केलेली आहे मस्त अशी आजच्या दिवसाची खूप सुंदर अशी सुरुवात. आणि दिवससुद्धा आजचा खूप छान सुंदर जाणार आहे, कारण बघा आज आहे भोगी आणि भोगीचं सगळं रुटीन आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर खूप सुंदर असा व्हिडिओ असणार आहे ताईंनो. व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत मनापासून पहा.
आणि जर व्हिडिओ थोडा जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपल्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. मस्त असं सकाळी सकाळी गॅसची पूजा करून घेते. इकडे दिव्या दिव्याची वात बदलत बदलत म्हणलं चहा वगैरे ठेवून घ्यावा, त्यानंतर दिव्याची वात बदलायची आहे आणि मग बाकीच्या सगळ्या पूजेला स्टार्ट करायचं आहे. तर गॅसची पूजा करायची होती मला, पण दिव्याची वात बदललेली नव्हती म्हणून म्हटलं अगोदर वात वगैरे बदलावी, नवीन वात टाकावी, त्याच्यामध्ये तेल आणि एका दिव्याची दोन वाती बघा मी कशा पद्धतीनं रोज करत असते. सगळ्या दिव्यांना जे आहे ते बघा माझ्या अशा पद्धतीनं वात असते. लांबकी वात घ्यायची, त्याची त्याला थोडंसं पिळायचं आणि त्यानंतर अशी मस्त अशी एका वातीच्या दोन वाती करायच्या आणि घालायलासुद्धा बघा किती इझी आहे. तर अशा एका वातीचे दोन वाती मी मस्त अशा करून घेतल्या आणि पटकन असं त्याच्यामध्ये तेल ओतून दिवा प्रज्वलित करून घेतला. गॅसची पूजा करायची आहे. आजचा दिवस तर भोगी आहे म्हटल्यानंतर गॅसची पूजा ही सकाळी व्हायला पाहिजे. सण वार व्रत वैकल्य असलं की मी माझी गॅसची पूजा ही असते माझी नेहमी, आणि तसंही मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला. तर आज पौर्णिमासुद्धा आहे आणि तर आज शाकंभरी पौर्णिमा आहे आणि आज आपण जे जे पूजापाठ करू म्हणजे कुठल्याही पूजा करू तर आपली माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे शाकंभरी पौर्णिमेला खूप सारं महत्त्व आहे. ज्या आपण पूजा करतो आपण त्या डायरेक्ट ल माता लक्ष्मीपर्यंत आणि भगवान विष्णूपर्यंत पोहोचतात आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्याला घरामध्ये व्यवस्थित असं आजच्या दिवशी, कारण आज शाकंभरी पौर्णिमा आहे, तर सगळ्या पूजा व्यवस्थित अशा कराव्या, गॅसची पूजा करावी पौर्णिमा आहे म्हणून. आज माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी जे जे तुम्हाला करता येईल ते ते सर्व करायचं आहे. नित्य देवपूजासुद्धा खूप सुंदर छान करायची आहे. तिन्ही संध्येलासुद्धा काही उपाय करायचे आहेत आज आपल्याला. तिन्ही संध्येला आज भोगी पण आहे आणि त्यातनं शाकंभरी पौर्णिमा पण आहे. त्याबरोबर आपल्याला आज पौर्णिमा आहे तर आपल्याला बघा संध्याकाळच्या टायमिंगला दिवाबत्ती करायच्या टायमिंगला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण भीमसेनी कापूर आणि त्याच्यामध्ये चार पाच लवंगा टाकून तो जाळायचा आहे. सगळ्या घरामध्ये त्याची धुरीसुद्धा फिरवायची आहे. आणि आज शाकंभरी पौर्णिमा म्हणल्यानंतर आज नारळावरती कापूर होमसुद्धा केला जातो बघा. सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता तुम्ही, दोन्ही टाईम, दोन्ही म्हणजे दोन्हीपैकी कुठल्या तरी वेळेला. आता सकाळ तर निघून गेलेली आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळपर्यंत येईल तुमच्यापर्यंत. तर छान माझी मस्त पूजा झाल्यानंतर, गॅसची पूजा झाल्यानंतर इकडे बघू शकताय किती किचनमध्ये छान सुंदर असं वातावरण पसरलेलं आहे. त्यानंतर आता करून घेते दुकानाची पूजा. तर दुकान तर मगाशीच उघडल्या उघडल्या काउंटर वगैरे पुसून घेतलं होतं. फरशा तर मी आज खूप लवकर पुसलेल्या आहेत, त्यामुळे बाकीचं तर हे नाहीच. सगळ्या फरशा वगैरे सगळं मस्त आंघोळीच्या अगोदरच पुसून घेतल्या. आणि आज तिळाने आणि तांदळाने आंघोळ केलेली आहे. तीळ आणि तांदूळ रात्रीच भिजत घातले होते.
आणि नेहमी बघा तिळाने आणि तांदूळाने भोगी दिवशी संक्रांती दिवशी आंघोळ केली जाते. आणि इतकं मऊ पडतं बघा शरीर तिळाने, कारण तीळ हे चोपट असतं, म्हणजे त्याच्यामध्ये तेल असतं. तर तिळाने आज इतकं भारी वाटलं, हातपाय उकललेले होते तर ते सुद्धा असे नरम असे मऊ पडले. तर छान मस्त पूजा करून घेतली. आणि संक्रांतीला आणि भोगीला आमच्याकडे तिळा तांदूळाने आंघोळ करतात, त्याचं उटणं बनवतात. उटणं कसं बनवायचं, ते भिजवायचं रात्रभर, तीळ आणि तांदूळ एका वाटीमध्ये भिजत घालायचे आणि सकाळी मिक्सरमध्ये फिरवायचे. त्याच्यात हळद टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. डायरेक्ट ते आपल्याला आंघोळ करताना सगळ्या अंगाला लावायचं. असं उटणं जे आहे ते बघा पूर्वीपासूनचं मन होतं की दिवाळीला उटणं म्हणजे घरातल्या पुरुषांना असतं आणि संक्रांतीला उटणं बाईला बाईला असतं, म्हणजे घरातल्या स्त्रीला असतं संक्रांतीचं उटणं. तर असं असतं. आज आपल्याला खूप हे असतं, आज जे उटणं असतं ते आपल्यासाठी खास असतं, पुरुषांना नसतं. तर मुलींना आणि स्त्रियांना म्हणजे आपल्याला असतं. तर छान मस्त उटणं लावून आंघोळ केली तर बघा इतकं भारी वाटलं आणि खूप छान असा आजचा दिवस खूप प्रसन्न गेलेला आहे ताईंनो. कारण बघा आपण ज्या ज्या दिवशी जे जे पूजापाठ करतो त्याचं फळ आपल्याला तात्काळ तर मिळतंच आणि आपल्या मनाला इतकं प्रसन्न आणि शांत वाटतं. घरामध्ये सुद्धा वातावरण खूप छान होतं बघा. म्हणून सकाळी आपल्या घरामध्ये ह्या सगळ्या ज्या आहेत त्या पूजा झाल्या पाहिजे. घरामध्ये जेवढ्या पूजा करू आपण तेवढं घरातलं वातावरण खूप सुंदर आणि छान बनतं आणि घरातल्या माणसांवरती सुद्धा सकारात्मक जो आहे तो प्रभाव पडतो आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला सुद्धा घरामध्ये खूप सुंदर आणि छान वाटतं आणि त्यांचासुद्धा दिवस बघा आपण जर घरामध्ये अशा पूजा केलेल्या असतील, मिस्टर घराच्या बाहेर जाय जाण्या अगोदर आपले ही पूजापाठ सगळं झालेलं असेल तर बघा त्यांचासुद्धा किती मूड फ्रेश राहतो.
मस्त असं सूर्य उगवलेला आहे बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि आता सूर्याला जल अर्पण करायला मी टेरेसला आले. हे बघा.
तर बघा नेहमीप्रमाणे सूर्याला जल अर्पण करून आलेली आहे. आज तर भोगी आहे आणि आज आणि उद्या आपल्याला सूर्याला जल हे अर्पण करायचंच आहे. उद्यासुद्धा, उद्या संक्रांत आहे, त्यामुळे बघा संक्रांती दिवशी सूर्य जो आहे तो मकर राशीत प्रवेश करतो, म्हणूनच उद्याच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे उद्या सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर पहिलं जे काम करायचं आहे ते सूर्याला जल अर्पण करायचं आहे, कारण उद्या मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करणार आहे. आणि तिथून पुढे बघा आता इथून पुढे आपल्याला उन्हाचा जो कल कल म्हणतात, ऊन जे आहे ते वाढत असतं आणि थंडी कमी होत असते हळूहळू. आणि सूर्य जो आहे तो उत्तरेकडे सरकत सरकत जातो आणि असाच गोल जो आहे तो सूर्य रथसप्तमीपासून सात घोड्यांच्या रथामध्ये बसून सूर्य आपल्या पृथ्वीला जो आहे तो भ्रमंती करतो पृथ्वीची, म्हणजे अख्ख्या पृथ्वीला वेढा मारतो. आणि आता उन्हाची दिशा बदलते, तर ऊन जे आहे ते बघा आता उत्तरे साईडला ऊन कमी असायचं पहिलं, तर आता उत्तरे साईडला बघा आता ऊन यायला चालू होतं. सात घोड्यांच्या रथामध्ये बसून सर्व पृथ्वीला प्रदक्षिणा घालत असतो. उत्तरेपासून सुरुवात असते बघा आता, आणि आता हळूहळू दिवस जो आहे तो उत्तरेच्या साईडनं सरकत असतो, उत्तरेच्या साईडनं कल असतो, त्यामुळे खूप सारं उद्याच्या दिवसाला महत्त्व आहे. तर इकडे माझी छान सुंदर अशी उंबरा पूजनची पूजा चालू आहे. उंबऱ्याला पूजन, उंबऱ्याला हळदीचं लेपन नाही केलेलं, आज करायचं होतं पण नाही. आज खूप म्हणजे खूप घाई गडबड आणि जास्तीची कामं, जास्तीच्या पूजा असले की आपल्याला खूप लोड येतो. मला तर खूपच लोड येतो आणि सकाळी मला हे सगळ्या जोपर्यंत सगळ्या गोष्टी करत नाही तोपर्यंत माझ्या काही जीवाला चैन पडत नाही. त्यामुळे आज उंबऱ्याला लेपन राहून गेलेलं आहे. पण असं एका आठवड्यातनं तर करतच असते मी, एका दिवशी करणं नाही झालं तरी काही हरकत नाही, पण हो होऊन गेलं असतं, पण वेळ नव्हता तेवढा, वेळ कमी पडतो. तरी एवढ्या पहाटे उठूनसुद्धा बघा मला पूजापाठ करायला वेळ कमीच पडतो. आणि खूप लवकर आजसुद्धा खूप लवकर उठलेले होते, बरोबर चारला जाग आली. त्यानंतर चूल पेटवली, चुलीला पाणी ठेवलं आणि त्यानंतर बघा सगळी झाडलोट केली, दारामध्ये अंगणामध्ये सडा वगैरे मारला, आंघोळ केली. आणि आज माझं भाजीपाला आणण्यापासून, भोगीची भाजी आणण्यापासून, खण आणण्यापासून सुरुवात होती. त्यामुळे मला हे सगळं उरकून मला मार्केटला जायचं होतं. पण खूप छान एक गोष्ट घडली. आज मार्केटला जायचं होतं, समर्थ उठल्यानंतर मी मार्केटला जाणार होते. म्हटलं तो उठेपर्यंत माझं सगळं पूजापाठ करून घ्यावं, दारामध्ये छान सुंदर रांगोळी वगैरे काढून घ्यावी आणि त्यानंतर त्याला तो उठलं की त्याचा आंघोळ वगैरे झालं की आपलं मार्केटला जाऊन यावं. पण हे सकाळी साडेसहाला गेलं होते कामावरती, लोकांना लावलं आणि त्यानंतर ते पूर्ण सगळं पूजेचं सामान साहित्य घेऊन घरी आले. इतकं छान वाटलं मला बघा, खण वगैरे सगळं व्यवस्थित असे आणले. खरं तर बायका जातात खण आणायला, पण आमचे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना माहिती आहेत, त्यामुळे सगळं मला जागच्या जागेवर नेहमीच आणून देतात. तर इकडे बघू शकताय माझी दारामधली सुंदर अशी रांगोळी आणि हे माझं सगळं रांगोळी बंगोळी काढायचं चालूच होतं तोपर्यंत हे आलेले आहेत सगळं सामान जे आहे ते घेऊन.
इतकं भारी वाटलं. म्हणलं ती ते मार्केटला जाई मी मार्केटला जायचं म्हटल्यानंतर माझा एक तास तरी गेला असता आरामात. आणि इकडे ते सगळं सामान वगैरे घेऊन मला त्यांनी घरी पोच केलं. मोठ्या गाडीमध्ये सामान घेऊन आले. मग त्या पिशवीमध्ये खण वगैरे सगळं त्यांनी टोटली आणलं. दहाळे डहाळे, ऊस, बोरं, ग गाजरं सगळं जे आहे ते आणलं. आणि ते आणल्यानंतर बघा मी लगेच सगळ्या पटापटा शेंगा जे जे काय काय होतं ते सगळं सोलून घेतलं. आमच्याकडे अशी पालेभाजी असती आणि त्या पालेभाजीमध्ये हे सगळ्या भाज्या टाकून अशी आमच्याकडे भोगीची भाजी बनवली जाते. आता ह्याची शाकभाजी म्हणजे ही जी भाजी आहे ती ह्याचीसुद्धा वेगळी भाजी बनवतात, पण आमच्याकडं ती पालेभाजी जी मिळते ना त्याच्यामध्ये सगळ्या ह्या भाज्या टाकून थोड्या थोड्या भाज्या टाकून अशी छान अशी गरगट्टा भाजी केली जाते, जशी की पालक भाजी करतो आपण त्या प्रकारे. तर हे सगळं जे आहे ते मी सोलून घेतलं, एका कुकरला लावलं, त्याच्यामध्ये टोमॅटो बटाटा टाकला, गाजर टाकलं, बोर टाकलं, थोडासा पेरू टाकला आणि वाटाणा सोलाना सगळं जे आहे ते सगळ्या भाज्या टाकल्या आणि कच्चे शेंगदाणेसुद्धा. तर ह्या सगळ्या भाज्या मी व्यवस्थित अशा त्याच्यात शिजवल्या आणि त्यानंतर भाजी टाकली. तर एक काम माझं हलकं झालं. आणि त्यांनी खणसुद्धा घेऊन आलेले आहेत बघा. आता आमच्याकडं खणच म्हणतात त्याला. येथे मी पाटीमध्ये ठेवलेले आहेत सगळे धुण्यासाठी. आता त्यांना साफ करायचं, कारण मार्केटमधून आणल्यानंतर आपल्याला हे सगळं स्वच्छ करायचं असतं, साफ करायचं असतं आणि त्यानंतरच ते पूजेमध्ये मांडायचं किंवा त्याची पूजा करायची. तिथेसुद्धा ती पूजा करूनच दिलेली आहे. मी त्यांना सांगितलं होतं फोनवर, त्यांनासुद्धा पूजा करायला सांगा, कारण मी जर गेले असते तर मी पूजा करूनच आणलं असतं खण. इकडे समर्थ उठलेला होता, त्यालासुद्धा चहा वगैरे गरम करून देते आणि भाजी ठेवलेली आहे मस्तपैकी शिजायला. तोपर्यंत माझं खण वगैरे धुवून होतो. आणि सकाळी सकाळी बघा कोणाचं असं घाई गडबडीत होतं माझं, बघा कसं झालेलं आहे. गॅस एवढा स्वच्छ केलेला होता आणि मी बाहेर हे आल्यानंतर ह्यांना पण चहा घ्यायचा होता थोडासा, त्यांच्याकडे गेले, ते गा गाडी घेऊन आले म्हणून सामान आणू लागायला. म्हटलं परत दोन दोन तीन तीन बॅगा असतात हातात, मग आणायला बाहेर गेले तोपर्यंत तिकडे चहा उतू गेला आणि गॅस माझा सगळा घाण झाला. तर मधला गॅस जो आहे तो घाण झाला. मग नंतर ते सगळं साफ केलं. मध्येच कामात काम वाढत असतं बघा आपल्याला. आणि समर्थला चहा शोधून दिला आणि त्यानंतर हे सगळं खण जे आहे ते सगळे स्वच्छ केले मी. आता ह्याला नळाखाली धुवून घ्यायचं आणि मग आपल्याला ते पूजेमध्ये व्यवस्थित असं मांडायला येतं. तर काही नाही, फक्त हात काळे होतात, म्हणजे हे सगळं थोडंसं भाजलेलं असतं ना मातीचं असल्यामुळे, त्यामुळे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं म्हणजे आपलं पूजेमध्ये मांडता येतं. तर बघा अशा प्रकारे हे सगळा खण जो आहे तो मी धुवून घेतला आणि आणखीन मला पूजा करायची होती. आताचा टायमिंग सांगते, साडेसात वाजलेले आहेत आणि हे त्यांच्या लोकं कामावरती सातला लावले आणि त्यांनी माघारी आले. त्यानंतर मग मला हे सगळं आणून दिलं म्हणून मी लगेच ते सगळं भाज्या बिज्या शिजायला टाकल्या. म्हटलं भाज्या शिजेपर्यंत माझं हे सगळं वरचं काम होऊन जाईल आणि भाजी शिजेपर्यंत माझी देवपूजा वगैरे सगळं व्यवस्थित होईल, खण वगैरे मांडून होईल. म्हणून मी सगळं खण जे आहे ते धुवून घेतलं आणि त्यानंतर मस्त अशी पूजा करून घेतली देवाची. तर आज सकाळी आणि डबा आता निवांत देणार, म्हणजे डबा साडेबाराला आता समर्थ घेऊन जाणार पाठीमागून त्याच्या पप्पाचा.
कारण आज आपल्याला बाजरीची भाकरी आणि भाजी, भोगीची भाजी करायची असते. त्यामुळे मी माझं सगळ्या पूजा करून घेतल्या आणि निवांत स्वयंपाक केला. स्वयंपाकाला मला तसाही जास्त वेळ लागत नाही, पण हे सगळं वरची कामं जे आहेत त्याच कामाला मला खूप जास्त वेळ लागतो. ह्या पूजा बिजा आहेत ना, ह्यांनाच खूप वेळ लागतो. आता हे सगळे खण जे आहेत ते खूप ह्या हे नाजूक काम असतं, कारण मातीचे असतात, त्यांना व्यवस्थित असं त्यांना त्यांचं सगळं हे करावं लागतं. त्यांना स्वच्छ धुवून जे आहे ते खाली म घेतलं आणि त्यानंतर आपली नित्य देवपूजा आहे ती सगळी करून घेतली. पूजा करून झाल्यानंतर मग खणाची पूजा केलेली आहे. तर बघा आज देवपूजा पूर्ण तुमच्याशी शेअर नाही केलेली, डायरेक्ट सगळे देव जे आहेत ते आंघोळ घालून जागेवरती ठेवलेले आहेत. सगळ्या देवांना गंध अक्षदा फूल वाहून झाल्यानंतर रांगोळी काढत आहे आता मी. आणि सगळे पूजापाठ जे आहेत ते खूप वेळ लागतो करायला. आपल्याला वाटतं लगेच इझिली होतं, पण नाही ताईंनो, ही पूजा करायला मला कंप्लीट एक तास लागतो. त्यामुळे हे सगळं शेअर नाही रोज रोज करू शकत मी. व्हिडिओ तसा खूप मोठा होतो, त्यामुळे मी काय करते, थोड्या थोड्या क्लिप ज्या आहेत त्या शूट करत असते आणि ते तुमच्याशी शेअर करत असते. तर आज आज पण तसंच केलेलं आहे. आज तर एवढ्या सगळ्या पूजा होत्या त्यासुद्धा मी थोड्या थोड्या सगळ्या शूट केल्या आणि त्या तुमच्याबरोबर शेअर केल्या. सगळं जर शेअर करायचं म्हणलं तर दिवसभर कॅमेरा घेऊन किंवा मोबाईल घेऊनच फिरावं लागेल आपल्याला सगळं, आणि एवढं नाही आपल्याला म्हणजे करता येत. थोडं थोडं थोडे थोडे पार्ट जे आहेत ते असे शेअर करता येतात. तर खूप छान सुंदर माझी पूजा झालेली आहे आणि रांगोळी काढून घेतली मस्त अशी, देवांना अगरबत्ती ओवाळी, श्लोक म्हटले. श्लोक जे आहेत ते माझे रोजचे नित्यनियमाने असतात. तर हे सगळं झाल्यानंतर बघा आता मी खणाची पूजा कशा पद्धतीने करते. आमच्याकडं खणपूजन आजच असते, भोगी दिवशीच खणाची पूजा केली जाते. काही काही भागांमध्ये संक्रांती दिवशी असते. तर बघा आता देवपूजा झाल्यानंतर मग मी सगळं जे आहे ते साहित्य मिक्स करून ठेवलं आणि त्यानंतर आता घेतलेलं आहे बघा मी खण खण पूजा करायला, म्हणजे खणाची पूजा करायला. तर अशा पद्धतीने आमच्याकडं खण आणले जातात. आता आमच्याकडं बघा हे प चार छोटे आणि एक मोठा, चार छोटे आणि एक मोठा असं दोन खण आणलेले आहेत. दोन खण कशाचे आहेत सांगते ताईंनो. एक खण जो आहे तो परडीसाठी आहे, माझ्याकडं परडी आहे म्हणजे आपल्या देवीसाठी एक खण आणि एक माझ्यासाठी. तर असे दोन खण आणलेले आहेत. बघा ज्यांच्याकडे देवी असते, परडी असते, देवीचं वारं असतं, तर त्या स्त्रियांना असे दोन खण जे आहेत ते आणलेले आणावे लागतात, देवीचा एक आणि आपला स्वतःचा एक. तर असे माझे दोन खण आणलेले आहेत. दोन खण म्हणजे प्रत्येकी पाच पाच, हे जे मातीचे भांडे आहेत ना हे पाच पाच. तर बघा आमच्याकडे एक मोठा असतो आणि छोटे चार असतात. तर अशा पद्धतीनं खण असतो. आता ह्या खणाला पूर्ण धुवून घेतलेला होतं, मग मी सुकवून घेतलेला आहे. आता मी ह्या खणाला सगळीकडे असं हळदी कुंकाचे पट्टे ओढून घेते किंवा वरती पण लावलं तर चालतं, पण असं पट्टे ओढल्यानंतर खूप सुंदर दिसतो.
पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर हा खण जो आहे तो आमच्याकडं झाकून ठेवतात. तुमच्याकडं कसा ठेवतात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. प्रत्येकाच्या भागांमधली जशी की पद्धत वेगळी वेगळी आहे, तर आमच्या भागामध्ये अशा पद्धतीनं केलं जातं. तुमच्याकडं कशा पद्धतीनं केलं जातं हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धती ज्या आहेत त्या जोपासाव्या, आपापल्या पद्धतीनं सगळ्या पद्धती कराव्या. यूट्यूबवरती बघितलं आणि काहीतरी वेगळं केलं असं सुद्धा करू नये. कसं असतं, ह्या सगळ्या परंपरा ज्या आहेत त्या आपल्या घराण्यानुसार आलेल्या असतात, त्यामुळे आपल्याकडं जसं केलं जातं त्याच पद्धतीने हे पूजा ज्या आहेत त्या कराव्या. बाकीच्या गोष्टी ह्या वेगळ्या झाल्या, पण जे जे काही जाय काही काही गोष्टी असतात त्या प्रत्येक भागांच्या वेगळ्या वेगळ्या असतात. तुमच्याकडं जशी पद्धत आहे तुम्ही त्याच पद्धतीनं करा. तर इकडे बघा आमच्याकडे अशी पद्धत आहे. आता जे आपण हे सगळं वानवळा असतो जो आपल्या शेतामध्ये ह्या दिवसांमध्ये असतो, म्हणजे ज्वारीचं कणीस, ऊस, बोरं, गाजरं, परत नंतर गव्हाच्या लोंब्या, हे सगळं जे आहे ते आपल्या ह्या दिवसांमध्ये आपल्या शेतामध्ये असतं. हरभरा, वाटाणा, घेवडा हे सगळे जे आहेत ना, तर ह्याने हे खणामध्ये हे भरलं जातं. हे नवीन जे खण असतात आपल्याकडं त्याच्यामध्ये भरलं जातं आणि त्या नवीन धान्याची पूजा केली जाते. आणि सुवासनीच्या ओट्यांमध्ये सुद्धा बघा हे सगळं धान्य जे आहे ते घालून सुवासनीची ओटी भरली जाते उद्या. तर असं ह्या नवधान्याचं महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला संक्रांतीला खूप सारं हे सगळं जे आहे ते आणावं लागतं आणि हे सगळं एकत्र करून ह्या खणामध्ये भरायचं. आणि आता उद्या आपल्याला संक्रांतीला प्रत्येक सुवासनी स्त्रीच्या ओटीमध्ये हे सगळं जे घालायचं, म्हणजे ह्या नवधान्याने तिची ओटी भरायची. प्रत्येक प्रत्येकाने आपण पण सगळ्यांची भरायची, सगळे बाकीचे पण आपली भरतात. तर इकडे सगळं आणि तीळ तांदूळसुद्धा टाकून घेतलेले आहेत. ही सगळी अशी माझी पूर्ण पूजा झालेली आहे खणाची. तर खणपूजन आमच्याकडं अशा पद्धतीनं केलं जातं. आता सगळ्या खणाला एक एक फुलं वाहून घेते, अगरबत्ती ओवाळते, म्हणजे आपली ही पूजा पूर्ण झालेली आहे. आणि नैवेद्य आता बनवायचा आहे. आता आजचा नैवेद्य असतो आपल्याला खणाला दाखवायचा भोगीचा नैवेद्य, म्हणजे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी, तीळ लावून बाजरीची भाकरी, तर असा नैवेद्य असतो. तर इकडे समय वगैरे लावून घेतली होती पूजेच्या अगोदर, आता इथे वरती ठेवून घेते. आणि छान माझी सुंदर अशी खणाची पूजा झालेली आहे ताईंनो.
नित्य देवपूजा खानाची पूजा झाल्यानंतर बघा इकडे आलेली आहे आमची रानू. तर रानूची ही रोज रोज नित्यनियमाने पूजा असते. तर आणखीन स्वयंपाक झालेला नव्हता, पण भाकरी खाऊ घातली तिला आणि बाजरीची भाकरी नैवेद्य जो आहे तो तिच्यासाठी बनवलेला आहे, तो सुद्धा नंतर आले की खाऊ घालीन मी. तर आता स्वयंपाक झालेला नव्हता, त्यामुळे सगळ्यात अगोदर तिची पूजा करून घेतली. आणि नित्यनियमाने बघा मी तुळशीची पूजा करत असेल, देवपूजा करत असेल तर ही दारामध्ये आलेली असते. त्यावेळेस मी लगेच तिचा आवाज आला की मी लगेच येऊन पूजा करत असते ताईंना. तर खरंच की तिला कोण माझ्याकडे देवच पाठवतो का काय, किंवा साक्षात देवच आहे ती, तिच्यामध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास आहे. त्यामुळे मला असं कधी कधी वाटतं की ही आवर्जून माझ्याकडे मी तुळशीची पूजा करत असताना, देवपूजा करत असताना ही दारामध्ये आलेली असते. त्यामुळे तिची पूजा ही रोजची नित्यनियमाने ही होतीच माझ्याकडं. तर आता भाजी वगैरे करून घेतलेली आहे. छोट्या छोट्या ह्या भाकरी ज्या आहेत त्या करून घेतल्या. ह्या नैवेद्याच्या भाकरी आहे, एक गाईसाठी, एक देवासाठी, एक परडीसाठी, एक खणासाठी आणि एक माझ्या स्वतःसाठी. तर आमच्याकडं कसं असतं, हे छोटा नैवेद्य जो आहे ना तो एक आपण पण खायचा असतो. तर असे हे नैवेद्य जे आहे ते ताटामध्ये भरले आणि व्यवस्थित असं बघा छोट्या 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 अशा भाकरी करून घेतल्या, त्याला वरती तीळ लावले आणि आता नैवेद्य भरून घेतला. समर्थसाठी एक मोठी भाकरी पण केली आणि नैवेद्यावरतीच भात आणि त्याच्यावरतीच भाजी वाढून असं पूर्ण पाच नैवेद्य तयार करून घेतलेले आहेत. आणि आमच्याकडं बघा असे दहा नैवेद्य तयार केले जातात भोगी भोगीच्या दिवशी. आणि आपले भावकी म्हणजे आपले घरातली घरं जे असतात ना, तर त्यांनासुद्धा हे नैवेद्य जे आहेत म्हणजे आजूबाजूला आपले शेजारी पाजारी हे एक एक नैवेद्य हळदी कुंकू द्यायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं, एक नैवेद्य त्यांच्या हातात द्यायचा आणि तीळ तांदूळाने त्यांचा भांग भरायचा. आजसुद्धा आमच्याकडे अशी पद्धत असते. पण आता इथं शहरामध्ये आपण कुठं जाणार, त्यामुळे हे पाचच नैवेद्य बनवलेले आहेत. एक माझ्यासाठी आहे, एक गाईसाठी आहे, सगळ्यात महत्त्वाचा पहिला तो गाईसाठी आहे, देवासाठी एक, परडीसाठी एक आणि एक खानासाठी आणि एक माझ्या स्वतःसाठी. तर नैवेद्याचं ताट हे रेडी आहे. आता देवांना व्यवस्थित असा नैवेद्य दाखवून घेते. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते सांगा. आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे. खूप छान सुंदर प्रत्येकाच्या भागांमधल्या पद्धती असतात. तर नैवेद्य दाखवून घेतल्यानंतर बाकीचा राहिलेला स्वयंपाक करून घेतला. बाकीचा स्वयंपाक म्हणजे काय राहिलं नव्हतं, फक्त भाकरी बनवायच्या राहिल्या होत्या, कारण त्यांचा डबा पण द्यायचा होता. परत त्याच्यानंतर मग मी तीन चार भाकरी करून घेतल्या आणि छान असं इथं खानालासुद्धा नैवेद्य दाखवून घेते. आता परडीमध्ये सुद्धा बघा, ज्यांच्याकडं परडी आहे देवीची, आईसाहेबांची परडी असते, तर परडीलासुद्धा बघा आपल्या प्रत्येक सणाला असं रोज तर पूजा करायचीच असते तिची, पण प्रत्येक सणाला असा तिच्यामध्ये नैवेद्य ठेवायचा असतो आणि तो नैवेद्य आपण खायचा असतो घरातल्यांनी. तो जनावरांना पण चारायचा नाही किंवा असं कुळीकडे तिकडे टाकायचं पण नाही. तर हा नैवेद्य जो आहे तो त्याच्यातला आपणच खायचा असतो. आता आमच्या घरामध्ये मी किंवा आमचे हे खातात. तर आता दोन नैवेद्य राहिलेले आहेत, एक गाईचा राहिलेला आहे आणि एक माझा राहिलेला आहे. तर सगळीकडे नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, मस्त अशी पूजापाठ झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.